असे न रिगे हे काय म्हणवणी. इंद्रिये कर्माच्या ठाई वाढीनली परी कही, फळ हे तुझे चाड नाही अंतःकरणी. असते निदेहे ए तुला, जोची तोची दिसे निदेला, तोची योगारूढ भला ओळखे तू. तेथ अर्जुन म्हणे अनंता, हे मज विस्मो वहो ऐकता, सांगे तया ऐसे योग्यता कवणी दिजे. उद्धरेदात्मनात्मानो नात्मानमवसादयेत्. आत्मैव ह्यात्मनो बन्धो रात्मैव रिपुरात्मनः. तव हासोणी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल नाही बोलणे, कवनासे काय दिजेल कवणे अद्वैती इये. पै व्यामोहाची शेजे बळिया अविद्या निद्रितो होईजे, ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्म मृत्यूचा. पाठी अवसात एचेऊ तै ते अवघेची होय वाऊ. ऐसा उपजे नित्य सद्भावो तो ही आपण पासी. म्हणवणी आपणसी आपणया घातू की जतू असे धनंजया. चित्त देऊणी नाथिलिया देहाभिमाना. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः. अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. हा विचारुणी अहंकारू सांडिजे, मग असतीची वस्तू होईजे. तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. एरवी कोश कीटाची परी तो आपण या आपण वैरी. जो आत्मबुद्धे शरीरी चारुस्थळी, कैसे प्राप्तीची वेळी निदैवा आंधळेपणाचे डोळे, की असते आपुले डोळे आपण झाके. का कवण एकू भ्रमलेपणी, मी तो म्हणे गा चोरलो म्हणे. ऐसा नाथिला छंदो अंतकरणे घेऊन ठाके. एरवी होयते तोची आहे, परी काय की जे बुद्धी तैशी नोही. ऐका स्वप्नीचे निघाये की मरे साचे, जैसी ते शुकाचे नि अंग भारे, नळिका भोविंडली इरी मोहरे, तरी तेने उडावे परी न पुरे मन शंका. वायाची मान पिळी अटवी हिये आवळी, टिटांतो नळी धरून ठाके, म्हणे बांधला मी फुडा, ऐसिया भावनेचिया पडे खोडा, की मोकळिया पायांचा चवडा गोवे अधिके. ऐसा काजी वीण आतुडला, तो सांगपा काय आणिके बांधिला, मग न सोडीच जरी नेला तोडून अर्धा. म्हणून आपण यापणचे रिपू, जेणे वाढविला हा संकल्पू, एर स्वयंबुद्धे म्हणे बापू जो नाथिले निघे. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः. शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः. तया स्वांतःकरणजिता सकळ कामोपशांता, परमात्मा परवता दुजे नाही. जैसा किडाळाचा दोषु जाये, तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपे. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा, न लगे मिळो जाणे आकाशा अनाठाया, तैसा देहाहंकारू नाथिला, हा समूळ जयाचा नाशिला. तोची परमात्मा संचला आधीची आहे. आता शीतोष्णाची वाहणी, तेथ सुख दुःखाची कडसणी, ये न समाती काही बोलणे मानापमानांचे. जे जे वाटा सूर्यू जाये, ते होते तेजाचे विश्व होय. तैसे तया पायी ते आहे तोची म्हणवणे. देखे मेघोनी सुटती धारा, तिया न रुपती जैसिया सागरा. तैसी शुभाशुभे योगीश्वरा नव्हते आणि. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः. युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः. जो हा विज्ञानात्मको भाऊ, तया विवरिता जाहला वाऊ. मग लागला जव पाहू तव ज्ञान तेची.
आता व्यापकू की एकदेशी, हे ऊहापोही जे ऐसे, ते करावे ठेले अपैसे दुजे नवीणा. ऐसा शरीरीची परी कौतुके, परब्रह्माचे निपाळे तुके. जेणे जिंतले एके इंद्रिये गा, तो जितेंद्रियो सहजे, तोची योगयुक्तो म्हणिजे. जेणे सारे थोर नेणिजे
कवनी काळी,
देखे सोनयाचे निखळ, मेरू इसने ढिसाळ, आणि मातीचे डिखळ केसरीसेची माणी. पाहता पृथ्वीचे मोल थोडे, ऐसे अनर्घ्य रत्न चोखडे. देखे दगडाचे निपाडे निचाळू ऐसा. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थ द्वेषबन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. तेथ सुहृद आणि शत्रू, का उदासू आणि मित्रू, हा भावभेद विचित्रू कल्पू कैसा. तया बंधू कोण काह्याचा, द्वेषिया कवनू तयाचा, वीची विश्व ऐसा जयाचा बोधू जाहला. मग तयाचे दिठी अधमोत्तमासे किरीटी, काय सपरिसाची कसवटी वाणिया कीजे. ते जैशी निर्वाण सुवर्णूची करी, तैसी जयाची बुद्धी चराचरी, होय साम्याची उजरी निरंतर. जेथे विश्वालंकाराचे विसुरी, जरी आहाती अनानी आकारी, तरी घडले एकचे भांगारी परब्रह्मी. ऐसे जाणणे जे बरवी, ते फावले तया आघवे. म्हणोनी आहाच वहाच न झकवे एणी आकार चित्रे. गापे पटा माझी दृष्टी, दिसे तंतूंची संघ सृष्टी. परी तो एक वाचोनी गोठी दुजे नाही. ऐसेनि प्रतीती हे गवसे, ऐसा अनुभव जया ते असे. तोची समबुद्धी हे अनारिसे
नव्हे जाणे.
जयाचे नाव तीर्थरावो, दर्शने प्रशस्तीसी ठावो. जयाचेनि संगे ब्रह्मभावो भ्रांतासही. जयाचेनि बोली धर्मोजी, दिठी महासिद्धी ती. देखे स्वर्ग सुखादी खेळू जयाचा. विपाई जरी आठवला चित्ता, तरी ते आपुली योग्यता. हे असो तया ते प्रशंसिता लाभो हाती. योगी युञ्जीत सततमात्मानं रहसि स्थितः. एकाकी यतचित्तात्मा निराशीरपरिग्रह. उडती अस्तविनायसे जया पाहली अद्वैत दिवसे. मग आपण पाची आपण असे अखंडित. ऐसे दृष्टी जो विवेकी पार्था तो एकाकी. सहजे अपरिग्रही ज्योती लोकी तोची म्हणवणी. ऐसी असाधारणे निष्पन्नाची लक्षणे. आपुले बहुवसपणे श्रीकृष्ण बोले. जो ज्ञानियांचा बापू देखणे आचे दिठीचा दीपू. जया दातुदयाचा संकल्प विश्वरचे. प्रणवाची पीठे जाहले शब्द ब्रह्म माझिठे. ते जयाची आयशा धाकुटे वेढून पुरे. जयाची अंगिके तेजे आओ रवी शशीची वणिजे. म्हणवणे जग हे विसजे विनासे तया. आगा नामची एक जयाचे पाहता गगनही दिसे टाचे. गुण एक एक काय तयाचे आकळशील तू. म्हणवणी असो हे बांधणी सांगू नेणो कवणाची लक्षणे. दावाई विषय येणे का बोलिलो ते. ऐकी द्वैताचा ठाऊची फिरी ते ब्रह्मविद्या किती लोघडी. तरी अर्जुना पढी गोडी नासे लहन. म्हणून ते ऐसे बोलणे नवे सपातळ लावणी. तैसे मनचे वेगळवाणे भोगावया.
जया
सोहम भाव अटकू मोक्ष सुखा लागो निरंकू. तयाची तिथीचा जने कलंकू लागेल तुझ्या प्रेमा. विपाये अहम भाव याचा जाईल मी तेची हाजरी होईल. तरी मग काय किजेल
कलिया.
दिठीचा पाहता निविजे का तोंड भरून बोलिजे. नातरी जाटोणी खेव दिजे ऐसे कवण आहे. आपुलिया मना बरवे असमाई गोठी जीवे. ते कवणेसे चावळावे जरी ऐक्य जाहले. या काकुळती जनार्दने अन्योपदेशाचे हातासने. बोला माझे मन म्हणे अलिंगो सरले. हे परिसता जरी कानडे तरी जाणवा पार्थ उघडे. कृष्ण सुखाचे चिरूपणे होतले गा. हे असो वैसेची शेवटी जैसे एकची वांझोटी. मग ते मोहाची त्रिपुटी नाचू लागे. तैसे जाहले श्री अनंता ऐसे तरी मी न म्हणता.
जरी तयाचा न देखता अतिशयो येथ.
पहा पहा नवल कैसे चोज, के उपदेशो केवते झुंज, तरी पुढे वालभाचे भोज नाचत असे. आवडी आणि लाजवे, व्यसन आणि शिणवे, पिसे आणि न भुलवे तरी तेची काही. म्हणून भावार्थ तो ऐसा, अर्जुन मैत्रीचा कुवासा, की सुखी शृंगारलिया मानसा दर्पण तो. या परी बाप पुण्य पवित्र, जगी
भक्ती बीजासी सुक्षेत्र, तो श्रीकृष्ण कृपे पात्र याची लागे. ओका आत्मनिवेदना तरीचे, जे पीठिका होय सख्याचे, पार्थु अधिष्ठात्री तेथीचे मातृका गा. पासीची गोसावी नवानिजे, मागा पायिकाचा गुण घेजे. ऐसा अर्जुन तो सहजे पडी तरी, पहा पा अनुरागी भजे, जे प्रियोत्तमी मानिजे, ते पती होई काय न वाणिजे पतिव्रता.
तैसा
अर्जुनाची विशेष स्वभावा, ऐसे आवडले मज जीवा. जे तो त्रिभुवनीची या दैवा, एकायतनु जाहला. जयाचिया आवडीचे निपांगे, अमूर्त ही मूर्ती आवगे. पूर्णाही परी लागे अवस्था जयाची. तव श्रोते म्हणती दैव, कैसी बोलाची अभाव. काय नादाते हन भरव जिणोणी झाले. आहो नवल नोहे देशे, मराठी बोलिजे तरी ऐसे. वाणी उमटता हे आकाशे साहित्य रंगाचे. कैसे उन्मेख चांदिनी तारू, आणि भावार्थू पडी गारू. हेच श्लोकार्थ कुमुदिनी फार साविया होते. चाडची निशाणा करी,
ऐसी मनोरथी
थोरी. तेणे विवळले अंतरी तेथ डोलो आला.
ते
निवृत्ती दासे म्हणितले,
मग अवधान द्या म्हणितले. नवल पांडव कुळे पाहले कृष्ण दिवसे. देवकिया उदरी वाहिला, यशोदा सायासे पाळिला.
शेखी उपेगा गेला पांडवांसी, म्हणून बहु दिवस ओळगावा. का अवसरू पाहो
व्हावा.
हाही सोसोतया सदैवा पडेचिना. हे असो कथा सांगे वेगे, मग अर्जुन म्हणे सलगे. देवा ये संत चिन्हे अंगी नटकती माझ्या. एरवी या लक्षणांची या निजसारा, मी अपाडी कीर पुरा. परी तुमचे निगोले अवधारा थोरावे जरी. जे तुम्ही चित्त देयाल, तरी ब्रह्ममिया होईल.
काय जाहले अभ्यास दिले सांगाल दे. हा हो नेणो कवनाची कहाणी, ऐकोनी श्लाघी जता सो अंतःकरणी. ऐसी जाहलेपणाची शिरयानी कायसे देवा, हा अंगी म्या होई जो का, हेतुले गोसावी आपुलेपणी की जो का, तव हासोनी श्रीकृष्ण हो का करू म्हणती. देखा संतोषु एक न जोडे, तवची सुखाचे संग साकडे, मग जोडले कवणीकडे अपुरे असे. तैसा सर्वेश्वरू बळिया सेवके, म्हणून ब्रह्माई होय
तो कौतुके.
परी कैसा भारी आतला पिके दैवाचे नी, जो जन्म सहस्रांची साठी इंद्राधिकारी महागो भेटे, तो आधी तुला किरीटी बोलू ही नसाहे. मग ऐका जे पांडवे म्हणितले म्या ब्रह्म होवावे, ते अशेषही देवे अवधारिले. ते ऐसे एक विचारिले, जे या ब्रह्मत्वाचे डोहळे जाहले. परी उदरा वैराग्य आहे आले बुद्धी एरवी दिवस तरी अपुरे, परी वैराग्य वसंताचे निभरे. ने सोहम भाव मोहरे मोडोनी आला, म्हणवणी प्राप्ती पडी पळता, यासी वेळून लागेल आता. होय विरक्तो ऐसा अनंता भरवसा जाहला. म्हणे जे जे हा अधिष्ठिल, ते आरंभीच या फळील, म्हणून सांगितला न वचेल अभ्यासु वाया. ऐसे विवरोनिया श्रीहरी म्हणितले ते अवसरी, अर्जुना हा अवधारी पंथराजो. तेथ प्रवृत्ती तरुषा बुडी, दिसती निवृत्ती फळाची कोडी. जे मार्गीचा कापडी महेश आढुनी, पै योगी वृंदे वहिले, आडवी आकाशी निघाली. की तेथ अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. ते आत्मबोधाचे निवजुकारे, धाव घेतली एकसरे. की एर सकळ मार्ग निरसुरे सांडोनिया. पाठी महर्षी येणे आले, साधकांचे सिद्ध झाले. आत्मवेद थोरावले येणेची पंथे, हा मार्गो जै देखिजे, तै तहान भूक विसरिजे. रात्री दिवस जे वाटे इये, चालता पाऊल जेथ पडे, तेथ अपवर्गाची खाणी उघडे. अव्हाट तरी जोडे स्वर्ग सुख, पूर्वी मोहरा की पश्चिमेची आघरा निश्चळपणे धनुर्धरा चरणी तिथे येणे मार्गी जया ठाया जाईजे तो ठाऊ आपणची होईजे. हे सांगो काय सहजे जाणसी तो. तेथ पार्थी म्हणितली देवा तरी तेची मग केव्हा कार्ती समुद्रवणी न काढावा बुडतो मी. तो श्रीकृष्ण म्हणती ऐसे हे उत्सुक बोलणे कायसे आम्ही सांगत सो पैसे वरी पुशिले तुवा. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्.
तरी विशेषे आता बोलिजेल परी ते अनुभवे उपेगा जाईल. म्हणून तैसे एक लागेल स्थान पहावे जे तारानुकेचे निकोडे बैसलिया उठो नावडे वैराग्यासे दोन्ही वचडे देखलिया जे. जो संती वसविला ठाऊ संतोषासे सावावो मना होय उत्साहो धैर्याचा. अभ्यासूची आपण याते करे हृदयाते अनुभवू वरे. ऐसे रम्यपणाचे थोरे अखंड जेथ जया आड जाता पार्था तपश्चर्या मनोरथा
पाखांडियाही आसा समूळ होय स्वभावी वाटी हिता जरी वरपडा झाला अवचिता तरी सकामुही परे मागवता निघो विसरे. ऐसे निन राहतया ते राहावे भ्रमतया ते बैसवे थापटूनी चेववे विरक्ती ते. हे राज्यवर सांडिजे मग निवांता येथेची असिजे.
मग निवांता
ऐसे शृंगारी आहे उपजे देखत खेऊ येणे वाणे बळवंत आणि तेथेची अति चोखट जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे.
जे आणि
आणि काही एक पहावे जे साधकी वसते हुवावे आणि जनाचे निपाय रवे रुळेचिना.
आणि
जेथ अमृताचे निपाळे मुळाही सकट गोडे जोडती दाटे झाडे सदा फळती पाऊला पाऊला उदके वर्षा काळी अति चोखे निर्झरे का विशेखे
सुलभ.
आत पुरी आवळू जाणिजे तरी शीतळू, पवनु अति निश्चळू मंदु झुळके, बहुत करुणे निशब्द दाट नरिगे श्वापद, शुकहण षटपद ते होते नाही. पाणी लगे हंसे दोन्ही चारी सारसे, कवने एके वेळे बैसे तरी कोकिळ ही होका निरंतर नाही, तरी आली गेली काही होतो का मयुरी आम्ही नार म्हणून, तरी आवश्यक पांडवा ऐसा ठाऊ जोडावा, तेथ निगूढ मठ हुवावा का शिवालय. दोही माझे आवडे ते जे मानले होय चित्ते, बहुत करुणे एकांते बैसे गा, म्हणून तैसे जे जाणावे मन राहते पहावे, राहील ते तरचावे आसन ऐसे. वरी चोखट मृग सेवडी माझी धूत वस्त्रांची घडी, तळवटी अमोले कुशांकुर सुकोमल सरिसे, सुबद्ध राहती अपैसे, एक पाडे तैसे ओझा घाली, परी सावियाची उंच होईल तरी अंग डोईल, नीच तरी पावेल भूमी दोषू, म्हणून तैसे न करावे समभावे धरावे, हे बहु असो आहे आसन ऐसे. तत्र एकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जान् योगमात्मविशुद्धये. मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभविजे, जेथ स्मरतेने आदरे सबाह्य सात्विके भरे, जव काठिण्य विरे अहंभावाचे, विषयांचा विसरू पडे, इंद्रियांची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझे, ऐसे ऐके सहजे भावी तव राहिले, मग तेणेची हे वैसे आसनावरे, आता अंगाते अंगवरी पवनाते पवनोदये, ऐसी अनुभवाची उदरी होची लागे. प्रवृत्ती मागवती मोहरे, समाधी ऐलाडी उतरे. आघवे अभ्यासु सरे बैसत खेहो, मुद्रेची प्रौढी ऐसे तेची सांगिला आता परियेसे. तरी उडोया जगनासे जडोन घाले, चरण तळी देवणे आधार द्रुमाच्या भुये. सुघटिते गाडे संचरी पा, सव्यतो तळी लेविजे, तेने शिवणी वधे पिडिजे. वही बैसे तो सहजे वामचरणो, गुरमेंढरा तवते चारी अंगुळी निघुते. तेथ सार्ध सार्ध प्रांती सांडोनिया, माझी अंघोळ कडिले. तेथ टाचेचे उत्तर भागे, निहटी जे वरी आंगे पेललेने.
उचलिले
काने तैसे पृष्ठांत उचलिले, गुल्फद्वय धरिले तेनेची माने. मौन शरीर संशु पार्था अशेष ही सर्वथा, पाठीचा माथा स्वयंभूय. अर्जुना हे जाण मूळ बंधाचे लक्षण, वज्रासन गौण नाम यासे. ऐसे आधारी मृमा पडे, आणि आधीच्या मार्ग ओढे. तेथ अपार आतुरे कळे ओहटो लागे. समं काय शिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरः, सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. तव करसम्पुटा पैसे
वामचरणी वैसे, बाहुमुळे दिसे थोरे व आले. माझे उभारले निदंडे,
शिर कमळ होय वाहे,
नेत्रद्वारेचे
कवाळे लागू पाहे. वरचे पाती ढळते, तळीचे तळी पुंजाळते. ते दोन्ही तसे उपदेशया, जेथे राहून आतुलीकडे, बाहेर पाऊल घाली कोळे. ते ठाई ठाऊ पडे नासागती. ऐसे आतुच्या आतुरे, बाहेर माहुते नवचे. म्हणून राही आगी तेथेची होय. आता दिशाची भेटी घ्यावी, का रूपाचे वास पहावे. हे चारसरे आघवी मग कंठनाळाते हनवटी हरवली जाते, ते काही होणे वक्षस्थळी. माझी घंटिका लोपे वरी बंधू जो आरोपे, तो या गंधर्व म्हणते पंडुकवरा.
नाभीवरी पोके
उदर हे थोके, अंतरे फाके हृदय कोशो.
स्वाधिष्ठानावरती नाभिस्थाना
काठी तळवटी बंधू तो. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव
विठ्ठल. तुकाराम.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल.